दादांनी खऱ्या अर्थानं पाच दिवस उपोषण करून या सरकारला, मायबाप सरकारला जाग आणली आणि ही जाग आणून आपल्या जे असणारे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं धाडस खऱ्या अर्थानं सरकारला करायला लावलं. त्याबद्दल तमाम तालुक्यातील दिलेले सर्व शेतकरी, मेंढपाळ बांधव सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद. सर्वांना विनंती आहे पुढे यायचंय.
खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यामध्ये आदरणीय आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे गेले अनेक वर्ष जुन्नर तालुक्याच्या मायबाप जनतेवरती आपला माणूस ज्या माणसानं नाव कोरलं, खऱ्या अर्थानं ज्याची प्रचिती आपणाला आज आली. तालुक्यामध्ये, देशावर, या ठिकाणी जिल्ह्यावरती, राज्यावरती कुठलंही संकट आलं तर जनसामान्यांचा हा आपला माणूस आणि हा आपला माणूस खंबीरपणे या ठिकाणी उभा असतो, याची प्रचिती आपल्याला गेली अनेक वर्ष येत आहे.
ते पहिलं सरबत पाजून घ्या आणि ते
एक ग्लास भरून दे त्याच्यात.
थांब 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 थांब, काही ना करू. त्या आजी आहेत का त्या शुभमच्या आई.
त्या फोन केला ते आले का? बघा जेवून गेले ते.
हा, आणि ते आजी आले ते बोलव ना. आजीला बोलव ना त्या.
अहो आजी येऊन गेले, परत गेले शेतावर.
बोलवलं पाहिजे ना, नव्हतं जाऊन द्यायचं.
खरं तर गेले पाच दिवस आदरणीय शरददादा सोनवणे यांनी तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्य, शेतकरी बांधव, मेंढपाळ बांधव यांच्या सर्वांच्या साथीनं जे उपोषण या ठिकाणी पुकारलं होतं त्यामधील प्रमुख मुद्दे म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा थ्री फेज लाईट या ठिकाणी मिळाली पाहिजे. माझा जुन्नर आंबेगाव खेड शिरूर हा तालुका खऱ्या अर्थानं या भागातील शेतकऱ्यांना दिवसा थ्री फेज लाईट मिळाली पाहिजे आणि त्या दृष्टीने राज्य शासनानं
त्या आजींना
हे पहा, खरं तर ज्या कुटुंबांमध्ये या ठिकाणी हल्ले झाले ते खऱ्या अर्थानं प्रथमतः आपण त्यांना आदरांजली आज खऱ्या अर्थानं समर्पित झाली. तालुक्यामध्ये असलेला हा गहन प्रश्न हे करत असताना राज्य शासनाने आपल्या मुद्द्यांची दखल कशा प्रकारे घेतली याचं मी थोडक्यात या ठिकाणी विवेचन करतो. खरं तर जुन्नर आंबेगाव खेड शिरूर भागातील शेतकऱ्यांना दिवसा थ्री फेज लाईट मिळाली पाहिजे आणि ते देण्यासाठी प्रशासकीय पातळीवर कार्यवाही शासनाने या ठिकाणी करण्याचं या ठिकाणी आश्वासन तथा कार्यवाही आपल्यासाठी या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न म्हणजे बिबट्यांची असलेली वाढती लोकसंख्या आणि बिबट्यांची वाढती संख्या नियंत्रणात आणण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या आंबेगावान या ठिकाणी दोन हजार अठरा साली शरददादांच्या नेतृत्वाखाली एक प्रस्ताव त्या ठिकाणी निवारण केंद्र वाढवण्यासाठी देण्यात आला होता आणि तो निवारा केंद्र वाढवण्यासाठी त्या ठिकाणी पन्नास बिबट्यांची क्षमता असलेलं निवारा केंद्र आहे. त्याची क्षमता खऱ्या अर्थानं दादांनी पुकारलेलं आंदोलन, तुमच्या सर्व शेतकऱ्यांची साथ यामुळं ती क्षमता पन्नास वरून तीन पट करण्यात आलेली आहे आणि ती संख्या दीडशे करण्याचं या ठिकाणी शासनानं मान्य केलेलं आहे. त्याबद्दल शासनाचं आणि शरददादांचं आणि तमाम शेतकऱ्यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले बिबटे आहेत, ते बिबटे पकडून या ठिकाणी ते पकडत असताना जे पकडलेले बिबटे आहेत ते सरसकटपणे पकडून या ठिकाणी त्याचा बंदोबस्त केला जाईल अशी ग्वाही शासनाने या ठिकाणी आपल्याला शरददादांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि त्यासाठी लागणारे तीनशे पिंजरे तीनशे पिंजरे दोन महिन्यात आपल्याला सुपूर्द करण्याचं या ठिकाणी शासनाने आपल्याला आज या ठिकाणी कबूल केलेलं आहे. त्याबद्दल शरददादांचा आणि शासनाचा आणि तमाम शेतकरी बांधवांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे गेले अनेक दिवस शेतकऱ्यांवरती हल्ले होत असताना काही मगरूर अधिकारी जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांवरती खोटे केसेस, खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल झाले होते आणि हे खोटे गुन्हे दाखल होत असताना त्याची शहानिशा कुठल्याही प्रकारची झाली नव्हती, त्या विभागाला त्याची जाग आणून देण्यात आली आणि शेतकऱ्यांवरती झालेले गुन्हे ते त्या त्या गोष्टीची पूर्तता करून सर्व डॉक्युमेंटरी पूर्ण करून ते शेतकऱ्यांचे सर्व गुन्हे या ठिकाणी मागे घेतले जातील असे आश्वासन आपल्याला शरददादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शासनाच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसरा असलेला आपले धनगर मेंढपाळ बांधव आपला जीव मुठीत धरून खऱ्या अर्थानं आपल्या या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये मेंढपाळाचा आपला धनगरांचा व्यवसाय या ठिकाणी साकारत असतात आणि हा व्यवसाय करत असताना खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी बॅटरी मिळाली पाहिजे, त्यामध्ये त्यांना तंबू मिळाले पाहिजे, सोलर लाईटची व्यवस्था झाली पाहिजे.
एक धनगर बांधव घ्या, एक आजी घ्या.
या ठिकाणी खरं तर अनेक निष्पाप जीवांचे हल्ले या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये झाले होते. त्यामध्ये शिवान श्यामोल भुजबळ असतील, आनंद किसन सरतारे, मंगेश रामदास गोविंदा, आयुष सचिन शिंदे, कैलास गोरख भालेराव, रामजी उदयजी वर्मा, संस्कृती संजय कोळेकर, अश्विनी मनोहर उलोळे, नानुबाई सीताराम कडाळे, रुद्र महेश पापळे यांसारखे अनेक हल्ले छोटे मोठे आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बिबटचे होत असताना खरं तर यावरती आवाज उठवण्याचं काम दादांनी केलं आणि गेले पाच दिवस जे उपोषण आपण दादांनी घेतले, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मी माझ्या स्वतःच्या जीवाचं या ठिकाणी माती करेल पण माझ्या मायबाप जनतेचं सोनं करेल हे ब्रीद या ठिकाणी उराशी बाळगून हाही प्रश्न तडीस नेण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं ते आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांचा. आणि उपोषण सोडण्यासाठी आयुष सचिन शिंदे आणि आदरणीय भुजबळ आजी.
प्रथमतः या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्या सगळ्या समाज बांधवांचे या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्यासाठी हा लढा चालला होता तो अतिशय अगदी दोनच आपण सोशल मीडियावरती बातम्यांद्वारे, रेडिओ मीडियाद्वारे सगळी आपल्याला माहिती मिळत आहे, परंतु प्राथमिक स्वरूपात फक्त दोन मिनिटांमध्ये हा विषय मी सांगतोय आपल्याला. जेवढ्या मागण्या जेवढ्या मागण्या आपल्या होत्या शेतकरी बांधवांच्या, धनगर बांधवांच्या जेवढ्या मागण्या, त्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याचा शब्द आपल्याला प्रशासन.
आणि मंत्रालयातून मिळालेलं आहे. त्यामुळं आपण केलेले पाच दिवस जे कष्ट आणि आपल्या ताकदीच्या जोरावर शरददादांनी पाच वर्ष पाच दिवस जे आंदोलन पुकारलं, जे उपोषण केलं, त्याला सगळ्यांच्या वतीने यश आलेले या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्यांचं उपोषण सोडण्यासाठी विलंब न करता ज्या मुलांचं नाव काय, शिवांश भुजबळ याची आजी, आई आणि वडील इथं उपस्थित आहे. त्याचप्रमाणे हा बिबट्याच्या हल्ल्यातून वाचलेला मुलगा वाचलेला मुलगा आयुष शिंदे, त्याचप्रमाणे धनगर समाजाच्या वतीने जो धनगर समाज गेले पाच दिवस रस्त्यावर उतरला, त्यांच्या प्राथमिक त्यांचा प्रतिनिधी म्हणून पोपट घुले आणि आपल्या सगळ्यांचे फापळे आहेत का, बोला त्यांना, बोला फापळ्याला बोलवा, या इकडे बोला. काळवाडीचे फापळे आहेत का, या
फापळ्यांचं नाव काय?
फापळ्याला बोला, नाव सांगा. अजित फापळे या, आपण आले या.
आजींचं काय नाव आहे भाऊ? आजींचं काय नाव आहे?
ग्लास आणला का ग्लास?
अजित काय फापळे आणि आजींचं काय नाव आहे?
हा व्यासपीठ जमतंय का बघा. हा हा ग्लास ग्लास आणलाय आणला, तुम्ही पण आता वा. आणि आता या ठिकाणी
मागवा ना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, शेतकरी एकजुटीचा आणि येळकोट येळकोट सदानंदाचा.